श्री शिवलीलामृत अध्याय चौदावा श्री गणेशाय नम हे भस्मासुर हरणा बाललोचना तुला नमस्कार असो तू भवभयाचे निरसन करणारा सर्व भेदांच्या पलीकडचा व भूतांचा अधिपते आहेस हे पार्वतीपते तू भक्तांचा उद्धार करता भाविकांचा रक्षण करता व भूतांचा पालन करता आहेस हे त्र्यंबका तू त्रिविध तापांचे व त्रिविध दोषांचे हरण करणारा त्रिगुणांच्या पलीकडचा त्रिभुवनाचा जनक आहेस सूत म्हणाले गजानन व षडान लहान असताना पार्वती त्यांना प्रेमाने खेळवित असे एकदा गजानन पार्वतीच्या मांडीवर बसून आपल्या छोट्याशा सोंडेने दूध ओढून घेत होता मग त्याने आपली सोंड मोठ्या प्रेमाने आईच्या पाठीवरून फिरवली व षडाननाकडे पाहत तो म्हणाला हे देवदुर्लभ दूध माझ्या सोंडेने तुला पाजू का हे ऐकून शडाडन रागावून म्हणाला तुझे उष्टे मी कशाला घेऊ शडारण वैतागून म्हणाला आई तुझे इतर देवपुत्र किती सुंदर आणि देखणे आहेत हा असा कसा विचित्र लांब नाकाचा फताड्या कानांचा ते ऐकून शंकर पार्वती मनमुराद हसले शडाननाने पार्वतीला आपल्याला दुग्धपान करण्यास सांगितले पार्वती त्याला दुग्धपान करत असता त्याचे अन्य पाच तोंडे भूक भूक म्हणून रडू लागली तेव्हा गजानन पोट धरून हसू लागला व म्हणाला आई तू याच्या पाच मुखांना एकाच वेळी कसे काय दूध पाजणार ते ऐकून शंकर हसला त्यावर अपर्णा म्हणाली तो आपल्या पित्यावर गेला आहे त्यांना पाच मुखे आहेत याला त्यांच्यापेक्षा एक मुख जास्त आहे एवढेच पार्वतीच्या युक्तिवादाचे शंकराला मोठे कौतुक वाटून त्याने दोन्ही मुलांकडे प्रेमाने पाहिले गजानन व शडानन यांचे एकमेकावर खूप प्रेम होते ते एकत्र खेळायचे गप्पा मारायचे एकमेकांवर कुरघोडी करायचे तर कधी तावा तावाने भांडायचे मग त्यांची समजूत काढण्यात शंकर पार्वतीला मोठी मोज यायची एके दिवशी शंकर सिंहासनावर बसला होता तेव्हा पार्वतीने त्याच्या मुखाकडे पाहून म्हटले तुमच्या जटांमध्ये एका स्त्रीची आकृती दिसत आहे त्यावर शंकर म्हणाला स्त्रीची आकृती माझ्या जटेमध्ये शक्यच नाही माझ्या जटांमध्ये मी जल धारण केले आहे पार्वतीने शंकराला नाना प्रकारे प्रश्न विचारून निरुत्तर करण्याचा प्रयत्न केला पण आपल्या जटामुकुटातील गंगा मूर्तिमंत स्त्री रूप धारण करून आहे हे शंकर मान्य करीत नव्हता पार्वतीच्या प्रत्येक प्रश्नाला तो चोख प्रत्युत्तर देत होता त्यावर पार्वती आपल्या पतीकडे कौतुकाने पाहत म्हणाली तुमची लीला अनाकलनीय आहे एकाचे अनेक करून दाखविणे तुम्हाला सहज जमते तुमच्या पुढे सगळ्यांचीच मती कुंठित होते म्हणून मुकाट्याने तुमचे पाय धरावे हेच उत्तम त्यानंतर शिवपार्वती सारीपाठ खेळू लागले काही वेळाने तेथे नारदांचे आगमन झाले शिवपार्वतीला वंदन करून ते खेळ पाहत उभे राहिले नारद म्हणाले नुसते खेळून काय उप काहीतरी पण लावला तर खेळात रंगत येईल नारदांचे म्हणणे मान्य करून दोघेही पण लावून खेळू लागले खेळात सातत्याने भावानीची सरशी होऊ लागल्याने तिने शंकराची सर्व आयुधे व सर्व भूषणे हिरावून घेतली शेवटी एक कौपीन उरला होता पण डाव जिंकून तिने तोही मागून घेतला नंदीलाही जिंकून घेतले अशा प्रकारे शंकर सर्वस्व हरून बसला दिगंबर झाला त्यावर नारद शंकराला म्हणाले देवा हे काय एका स्त्रीने तुम्हाला हरविले तुमचा महिमा बुडाला आता तू स्वतः मायेच्या अधीन झाला आहे ही गोष्ट आपल्या भक्तांना कशी सांगणार ना आहेस नारदांची बोल शंकराच्या जिव्हारी लागून तो रुसून घोर आरण्यात निघून गेला शंकर निघून गेल्यावर पार्वतीला कर्मेनाशी झाले तिने आपल्या सख्यांसह त्याचा सर्वत्र शोध घेतला पण ते तिला सापडलेच नाही जो साधनांना आणि वेदशास्त्रांना अगम्य आहे त्या शंकराला हाकामारीत जगदंबा पार्वती घोर आरण्यातून हिंडली शेवटी थकून भागून सर्व अभिमान टाकून ती जागच्या जागी शंकराला शरण गेली आणि काम झाले पार्वतीला शंकराचे दर्शन झाले तो हिमालयात एका गुप्तस्थानी समाधीत निमग्न होता पार्वतीने भिल्लीनीचे रूप घेतले ती मोरपिसांची वस्त्रे नेसली भिल्लीनीच्या रूपात पार्वती खूपच सुंदर व आकर्षक दिसत होती मंद मंद पावले टाकत ती शिवाजवळ गेली अनंत शक्तींची स्वामिनी त्रिभुवन सुंदरी पार्वती शिवसमोर नृत्य व गायन करू लागली ते नृत्य पाहून अष्टनायिका मोहित झाले तिने आपल्या पदलालित्याने त्याने साऱ्या विश्वाला मोहिनी घातली शंकराने डोळे उघडून पाहिले नृत्य गायन करणाऱ्या त्या भिल्लीनीचे अनुपम सौंदर्य पाहून तो अक्षरशः मोहित झाला आपले तप ध्यान साधना विसरून तो म्हणाला हे लावण्यवती तू माझे मनोविश्व व्यापून टाकले असून माझ्या मनात तुझ्या सहवासाची उत्कंठा लागून राहिली आहे मी तुझ्या आधीन झालो आहे तू माझा स्वीकार कर त्यावर भिल्लीन म्हणाली तुमची पत्नी पार्वती तिच्या सौंदर्याला उपमान नाही तिचे तुमच्यावर किती प्रेम हे साऱ्या जगाला ठाऊक आहे मी परस्त्री अजूनही तुम्ही माझा मोह हो धरला तुमचे मन तुमच्या स्वाधीन नाही तुम्ही कसले तपस्वी त्यावर शंकर म्हणाला मी पार्वतीचे तोंडही पाहू इच्छित नाही मी तिची स्वप्नातही आठवण काढत नाही भिल्लीन म्हणाली माझा पती अतिशय कुपिष्ट आहे त्याला जर एवढे जरी कळले की मी तुमच्याशी बोलले तर तो संतापाच्या भरात त्रिभुवन जाळून टाकेल शंकर म्हणाला पार्वती किती कोपिष्ट आहे हे तुला माहीत आहे काय गेल्या जन्मी संतापाच्या भरात तिने यज्ञकुंडात उडी टाकली होती या जन्मीही तिचे गुण तसेच आहेत त्यावर भिल्लेन म्हणाली पुरे झाले तिचे निंदा तुम्ही काय कमी कपटे आहात तुम्ही गंगेला जटांमध्ये लपवून तिला उच्चपद दिले तुमची ही लबाडी लक्षात येऊनही भावानी बिचारी गप्प बसली तरीही तुम्ही तिचा त्याग केलात आता तुम्ही तपश्चर्याच्या निमित्ताने वनात आला आहात आणि माझ्यासारख्या पुरस्त्रीच्या गळ्यात पडू पाहत आहात हे तर तुमचे उघड कपट आहे शंकर म्हणाला नको ग अशी कठोर बोलूस तुला पार्वतीचे उद्योग माहीत नाहीत म्हणून तू तिची बाजू घेत आहेस आता ती जरी येथे आली आणि मला लाख विनवण्या केल्या तरी मी कैलासास परत जाणार नाही मी तिच्याशी बोलणारही नाही तू निशील तिकडे येईन भिल्लीन म्हणाली भवानीने तुम्हाला दोनदा उरले तरी तुम्ही तिलाच दोष देता तिच्या पदरी एवढी उपेक्षा आली तर माझा काय पाड बोलणे संपून नृत्य गायन करीत ती भराभरा भरा दूर जाऊ लागली शंकर तिच्या मागे धावला तेव्हा ती शंकराला म्हणाली ठीक आहे तुम्ही माझ्या घरी या मग मी तुमची कामिनी होईल ते मान्य करून शंकर तिच्या मागोमाग निघाला त्याला कैलसावर नेऊन तिने त्याची षोड पूजा केली त्याला वंदन करून त्याच्या कंठात वरमाला घालून आंबा मूळ स्वरूपात प्रकट झाली त्यांचे भांडण मिटले आंबेने शंकराचे सर्व वैभव विनम्रतेने परत दिले तेव्हा भवानी तू धन्य आहेस तू मला परत आणलीस यातच तुझे प्रेम दिसून येते नवऱ्याची समजूत कशी काढावी हे स्त्रियांनी तुझ्याकडून शिकावे असे म्हणून शंकराने पार्वतीचे कौतुक केले सूत म्हणाले एके दिवशी ब्रह्मर्षी नारद शंकराच्या भेटीस आले नारद म्हणाले विश्वनाथा कांतीनगरात राहणाऱ्या श्रीया नावाच्या तुझ्या भक्ताची गोष्टच वेगळी आहे तो विचारशील उदार सुशील सात्विक असून दहा वर्षापासून अन्नछत्र घालीत आहे अतिथींना इच्छा भोजन देऊन तो त्यांचा सन्मान करतो ते ऐकून शंकराला श्रेयाळाबद्दल वाटले त्याने श्रेयाळाची परीक्षा पाहण्याचे ठरविले शंकराने अतिशय घाणेरडे आणि ओंगळवाने रूप घेतले व तो श्रेयाळाच्या दारी आला श्रेयाळ व त्याची पत्नी चांगुना यांनी अतिथीला सद्भावे वंदन करून त्याचे आसनावर बसून पूजा केली व हात जोडून नम्रतेने त्याची इच्छा विचारली तेव्हा अतिथीने सांगितले मला नरमांस खाण्याची इच्छा आहे पण एखादा चोर किंवा विकत घेतलेला मनुष्य याचे नरमांस मला अजिबात चालणार नाही तेव्हा श्रेयाळ व चांगुनीने त्याला स्वतःचे नरमांस देण्याची तयारी दाखवली अतिथीने विचारले तुम्हाला मारले तर अन्नछत्र कोण चालवेल त्यावर त्यांनी अतिथीला आम्ही काय करावे असे विचारले तेव्हा आतिथीने मला तुमच्या पाच वर्षाच्या मोलाचे मांस खाण्यासाठी द्या असे सांगितले मोह ममता दूर सारून श्रेयाळ व चांगुणा या गोष्टीस तयार झाले व त्यांनी आतिथीस चिलियास घेऊन जाण्याची विनंती केली त्यावर आतिथी रागवून म्हणाला मला तुम्ही त्याचे मांस स्वतः शिजवून खाऊ घाला पण हे करताना तुमच्यापैकी कोणीही वियोगाने विथित होऊन रडेल तर मी तुमचे सर्व सत्व घेऊन जाईल चांगुनीने ते मान्य केले व चिलयास बोलावून सर्व प्रकार सांगितला तेव्हा तो म्हणाला सत्कार्यासाठी देह उपयोगी पडणे यासारखे भाग्य नाही माझ्या माणसांच्या भोजनाने जर अतिथी तृप्त झाला तर शंकराला परम संतोष वाटेल ते ऐकून चांगुनेला त्याचे कौतुक वाटून तिने चिलयाला हृदयाशी धरले तिने सर्व मोहमाया दूर सारून मन कठोर करून चिलयाचा छिरच्छेद केला आणि त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले व त्याच्या देहांचे मांस शिजवून अतिथीला भोजनास बसण्याची विनंती केली आता मुलगा राहिला नाही तरी त्याचे मुखदर्शन तरी होईल या विचाराने तिने त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले होते अतिथीच्या रूपातील शंकराने ही गोष्ट आधीच जाणल्याने तो रागाने निघून जाण्यासाठी उठला ते पाहून श्रेया आणि चांगुना यांनी त्याचे पाय धरले तेव्हा अतिथी ते म्हणाला तुम्ही मुलाचे मस्तक बाजूला काढून का ठेवले ते शिजवून का वाढले नाही त्यावर चांगुना मुलाचे मस्तक बाहेर घेऊन आली अतिथी म्हणाला ते मस्तक उकळात घालून माझ्या देखत कांड रडशील तर याद राख चांगुनीने तेही मान्य केले शंकराने तिचे अधिक परीक्षा घेण्याचे ठरवून तिला ते मस्तक कांडत असताना एखादे मंगल व आनंददायक गाणे म्हणण्यास सांगितले व तिच्या मुखावर जराही खंत दिसता कामा नये असेही बजावले सेवाव्रताचा वसा घेतलेल्या चांगुनीने तेही मान्य केले पुत्राचे मस्तक कांडताना चिलयाचे गुण वर्णन करणारे गाणे ती गात होती मस्तक कांडून झाल्यावर तिने ते शिजवले व ताट मांडून अतिथीस भोजनास बसण्याची विनंती केली त्यावर अतिथीने श्रेयाळास पंक्तीत बसण्यास सांगितले आपल्याच पुत्राचे मांस आपण खायचे या विचाराने श्रेयाळाचे सर्वांग शहारले चांगुनेने त्याची मनोवस्था जाणून त्याला मृदू शब्दांनी समजविले आणि त्याचे ताट वाढून आणले मग अतिथीने चांगुनेसही भोजनास बसण्यास सांगितले ती जेवायला बसली इतक्यात अतिथी अचानक उठला व म्हणू लागला निपुत्रिकांच्या घरचे अन्न मी घेणार नाही ते ऐकता व चांगुना यांचा कंठ दाटून आला स्वामी एक पुत्र होता तोही तुम्हाला अर्पण केला आता निपुत्रिक म्हणून तुम्ही अन्न नको म्हणता याला काय म्हणावं तुम्ही किती अंत पाहणार आहात ती गहीवरून रडू लागली व म्हणाली महादेवा माझे सत्व बुडाले माझ्या बाळाचे बलिदान व्यर्थ ठरले आमचा निर्वंश झाला तिचा आक्रोश पाहून कठोर अतिथीच्या डोळ्यातूनही अश्रूधारा वाहू लागले हे बातमी वाऱ्यासारखी सर्व नगरात पसरली नगरजण चिलयाची आठवण काढून शोक करू लागली देवांनी आकाशात दाटी केली प्रसन्न झालेला कैलासनाथ चांगुनेला काय वरदान देतो याची त्यांना उत्कंठा लागली होती अतिथी म्हणाला चांगूने तुझ्या सेवेने मी प्रसन्न झालो असून तुला जे हवे असेल ते वरदान मागून घे चांगून म्हणाली लोक मला निपुत्रिक म्हणून हे नव्हतील तेव्हा हा कलंक कृपया धुवून काढा अतिथी म्हणाला तू चिलयाला हाक मारून बोलाव तो धावत येईल तेव्हा अतिथीच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून चांगुनीने चिलयाला मोठ्याने हाक मारली तर काय आश्चर्य चिलया धावत धावत घरात आला त्याच क्षणी अतिथीचे रूप टाकून महादेव तिथे साक्षात प्रकट झाला श्रेया व चांगुणा यांनी आपल्या आराध्य महादेवाच्या चरणावर लोळण घेतली महादेवाने चिलयाला मांडीवर बसून त्याच्या मस्तकावरून वरदहास्त फिरविला त्या मंगलप्रसंगी देवांनी पुष्पवृष्टी केली श्री शिवकृपेने श्रेयाळ व चांगुणा यांना दिव्य स्वरूप प्राप्त झाले त्यांनी चिलयाला कांतीनगराच्या राजसिंहासनावर बसवून राज्यकारभाराची सर्व सूत्रे सचिवाच्या हाती दिली शंकराने त्या दोघांना विमानाने शिवलोकी नेले श्रीयाळ व चांगुणा यांच्या पुण्याईने कांतीनगरात सोक्य नांदू लागले ते तेथे सर्वांचे कल्याण झाले शिवलीला अमृताच्या पहिल्या अध्यायात मंगलचरणात शिवस्तुती केलेली आहे कलावतीने आपल्या पती राजाचा उद्धार कसा केला तो कथा भाग आहे दुसऱ्या अध्यायात शिवरात्रीचे निरूपण आणि पापकर्माच्या फलांचे विस्तृत विवेचन आहे तिसऱ्या अध्यायात गौतम ऋषींनी मार्गदर्शन करून कल्माशपाद राजाचा उद्धार केल्याची कथा आहे चौथ्या अध्यायात महाकालेश्वराची पूजा करून गोपबाळाचे कल्याण झाले त्याचे आख्यान आहे पाचव्या अध्यायात उमा ब्राह्मणीने जंगलात सापडलेल्या राजपुत्राचे पालन पोषण केले आणि प्रदूषवृत व शिवकृपेने त्याला राज्यपद कसे लाभले याची कथा आहे सहाव्या अध्यायात श्रीमंतीचे पुण्यकारक आख्यान आहे सातव्या आणि आठव्या अध्यायात भद्रायू राजाची कथा आहे नवव्या अध्यायात ब्रह्मराक्षस झालेल्या दुर्जयराजाचा वामदेवाच्या अंगस्पर्शाने उद्धार झाल्याची कथा आहे दहाव्या अध्यायात शारदीची इतर अकराव्या अध्यायात महानंदा आणि भद्रसेन यांची कथा आहे त्यात रुद्रमहिमाही विषेध केला आहे बाराव्या अध्यायात विदूर आणि बहुला यांच्या उद्धाराची आणि भस्मासुराची कथा आहे तेराव्या अध्यायात शिवगौरीच्या लग्नाची आणि चौदाव्या अध्यायात शिवपार्वती विनोद व गौरी भिल्लीन झाली त्याची कथा आहे त्यात श्रीयाळ राजाचे अद्भुत चरित्र सांगितले आहे शिवलीला अमृताचे हे चौदा अध्याय म्हणजे चौदा भुवने व चौदा विद्येचे सार आहे या ग्रंथाचे श्रवण पठन व लेखन केल्याने याचे प्रेमाने संरक्षण केल्याने यास अनुमोदन दिल्याने व याचा निधीध्यास घेतल्याने सर्वांना समान फळ मिळेल शंकर त्यांच्यावर छाया धरील त्यांना आयुष्य आरोग्य सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होईल त्यांच्या आदिवेदी नष्ट होतील वंदेला पुत्रसंतान होईल पुष्कळ काळ दुरावलेले पिता व बंधू यांच्या भेटीघाटी होतील घरात भरपूर संपत्ती येईल ऋणमोचन होईल दक्षिणाभिमुख होऊन या ग्रंथाचे वाचन केल्याने शत्रूंचा नाश होईल वैरी निष्प्रभ होतील या ग्रंथाची भावभक्तीने शंभर पारायने केल्यास शिवभक्त पुत्र होईल ज्यांच्या घरी हा ग्रंथ असेल तेथे भूतपिशाच बाधा होणार नाही तीन महिने या ग्रंथाचे नित्य वाचन केल्यास सर्व संकटाचे निरसन होईल या ग्रंथाची पूजा सोमवारी करावी शंकराला आपले घराने सांगून अध्याय वाचनास प्रारंभ करावा प्रदोष काळ या शिवरात्रीस सुचिरभूत होऊन शयन करावे शंकर स्वप्नात येऊन स्वतः मार्गदर्शन करील येणाऱ्या सर्व संकटांचे निवारण करील शिवमंत्र रुद्राक्ष धारण रुद्राध्याय प्रदोष शिवरात्री भस्मधारण शिवकीर्तन या सर्व मार्गांनी नेहमी शिवभक्ती करावी हा ग्रंथ जो भक्तीने श्रवण पठन करेल त्यावर शिवशंभूची कृपादृष्टी राहील इति शिवलीला अमृत समाप्त श्री सांब सदा शिवार्पणस्तू अशा प्रकारे आज शिवलीला अमृत या ग्रंथाचा चौदावा अध्याय समाप्त झाला आहे आणि शिवलीला अमृत या ग्रंथाचे पूर्ण पठन आज संपलेले आहे